मी पण काल चूक केली असती थांबलो असतो. तर सुरतच्या बरोबर Sangli Loksabha मतदारसंघ सुद्धा बिनविरोधच झाला असता. फक्त vasantdada गरज नाही तर काँग्रेसच संपली पाहिजे. हा डाव रचला रचला गेला. अहो तुम्ही दिल्लीत जात नाही लोकसभेत बसत नाही हिंदीमध्ये बोलता येत नाही इंग्रजीत प्रश्न मांडता येत नाही. कुणाला का खासदार व्हायचं हेच कळलं नाही. त्यांच्या मागे काही आपल्या मित्रपक्षांच्या नेत्यांची मदत असते. आणि त्यामुळे त्यांना सोपी निवडणूक जावी. कुस्ती करावी नुरा कुस्ती पूर्वीच्या काळात होती. आता मधल्या काळात W W F W W E ची लहान पोरं कुस्त्या बघतात. त्यात आधीच ठरलं असते कुणी पाठीवर पडायचं कुणी उडी मारायची कुणी चितपट करायचं. ही ठरलेली कुस्ती असते. आणि ठरलेल्या कुस्तीत कुणी जिंकायचं तर संजय काकांनी अशी परिस्थिती निर्माण करत ठेवली. हा भाजपचा अजेंडा आहे. काही congress पक्ष संपवणारे विचार करणारे लोकांचा अजेंडा आहे. vasantdada चं घर कदम साहेबांचं घर संपलं पाहिजे असा विचार करणारे काही लोक. तुम्ही आज पेपरला वाचलं असेल की गुजरात मधल्या सुरत लोकसभा मतदारसंघात खासदारकीची निवडणूक बिनविरोध झाली. आता बिनविरोध करणं किती अवघड असते हे मला वाटतं रावगुंडवाडी गावाला माहीत आहे. कारण मला वाटतं एकोणीसशे पासष्ट साली स्थापना झाल्यापासून आजपर्यंत इथं निवडणूक लागली नाही तुम्ही बिनविरोध करता. पण लोकसभेचा मतदारसंघ अठरा लाख वीस लाख मतदार असलेला मतदारसंघ बिनविरोध होतो. तो कसा? विरोधकांना उमेदवारच देऊ द्यायचा नाही. काँग्रेसचा सुद्धा उमेदवार कोण असतो कोण असला पाहिजे महाविकास आघाडीचा कोण असला पाहिजे हेही ठरवून द्यायचं. आज तुम्ही सगळ्यांनी मला आग्रह केला तुम्ही उभारलं पाहिजे म्हणून मी निवडणुकीत उभारलो. जर नसतो उभारलं मी पण काल चूक केली असती थांबलो असतो. तर सुरतच्या बरोबर Sangli Loksabha मतदारसंघ सुद्धा बिनविरोधच झाला असता. हा जो उमेदवार त्यांनी दिलाय हा लढण्यासाठी दिलेला नाही हा पडण्यासाठी दिलेला आहे.
त्याची उमेदवारी जाहीर झाली सव्वा महिन्यापूर्वी. सव्वा महिन्यात तो कुठेच बाहेर पडत नाही. तो काही प्रचार करत नाही. त्याचं कारण असं आहे की काहीतरी करून पुन्हा निष्क्रिय खासदाराला आणि पाच वर्ष द्यायची. कारण जनतेचा कौल लक्षात आलेला. प्रत्येक सर्वेत आलेलं की हा खासदार पुन्हा निवडून येणार नाही आणि तगडा उमेदवार आला तर प्रचंड मतांनी तो तगडा उमेदवार निवडून येईल आणि काका पडणार. मग व्यूहरचना ठरली आणि हा डाव खेळला गेला. congress पक्षाकडनं तिकीट काढलं गेलं. विश्वजित कदमांनी खूप प्रयत्न केले. तुम्ही रोज पेपरला बघत होता टीव्हीवर बघत होता. भारतात जणू दुसरं कुठे लोकसभा निवडणूकच नाही फक्त सांगलीत असल्यासारखं रोज टीव्हीवर हाच विषय होता. विक्रम दादांना मी फोन करायचो विक्रम दादा म्हणायचे आत्ताच पोचलो जतला. आम्ही निघा परत. ते पोचतो आता अहो आत्ता तर नागपूरला जाऊ आता दिल्लीला जायचं आता मुंबईला जायचं. किती धडपडायचं. आम्ही तरी किती अपमान सहन करायचा. सांगलीचा खासदार कोण असणार? हे जर सांगलीकरांनाच ठरवू देत नसतील जतकरांना ठरवू देत नसतील मिरजेच्या लोकांना ठरवू देत नसतील पलूस कडेगाव खानापूर आटपाडी तासगाव कवठे मंका ह्या लोकांना ठरवू देत नसतील तिथं खासदार कोण असणार हे कोणतरी मुंबईत बसणार आकडे टाकणार ती तिथं मग हा इथं बरं आमच्याकडे उमेदवार नाही म्हणून घ्या हा उमेदवार लढवा. अहो चालले काय? हा पक्ष इथं उभार करायला जो त्याग दिलेला आहे जुन्या लोकांना. vasantdada च्या काळापासून जो कष्ट करून त्याग करून ह्या ठिकाणी आपण पोचलोय तो सगळा वाया घालून फक्त कुणाची तरी सोय व्हावी म्हणून त्या भाजपला मदत व्हावी म्हणून हा डाव रचला गेला. मलाही वाटलं माझा अन्याय झाला. पण मी म्हंटलो बाळासाहेबांना विश्वजित कदमांना म्हंटलो माझ्यामुळे जर तिकीट कट होत असेल vasantdada च्या नातवाला तिकीट द्यायचं नाही vasantdada चं घराचं पुनर्वसन पुन्हा करायचं नाही त्यांना पुढे लोकात येऊ द्यायचं नाही असं ठरलं असेल तर मी थांबतो दुसरं कुठलं तर नाव पुढे करूया आणि तिकीट मात्र congress पक्षाला देऊया. पण तो डाव तसा नव्हता. फक्त vasantdada गरज नाही तर काँग्रेसच संपली पाहिजे हा डाव रचला रचला गेला. आणि म्हणून काँग्रेसला सुद्धा उमेदवारी मिळाली. पुन्हा मलाही आमिष दाखवली गेली. तिकीट गेलं. मला म्हटले खासदार करतो राज्यसभेवर पाठवतो. सहा वर्ष निवडणूक नाही निवांत दिल्लीत बसा.
ते नसेल विधान परिषदेत तिकीट घ्या. विधानसभेला देतो विधान परिषद देतो मंत्री करतो काय काय आमिष दाखवली. पण ज्या जनतेनं ह्या वेळेला ठरवलेलं आहे की संजय काकाचा पराभव करायचाच तर त्या जनतेला पर्याय माझ्या जर नात्यानं दिसत असेल तर मी माघार घेऊन चालणार नाही. आणि म्हणून मी ठरवलं की ही निवडणूक ताकदीनं congress पक्षाच्या विचारानं लढायची. महाविकास आघाडीचा खरा विचाराचा उमेदवार हा आपला अपक्ष म्हणजे मीच लिफाफा चिन्हावर तुमच्या पुढे येणार. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप रेटा लावला. मला एवढे फोन काका तालुक्यातून. काय काय लोक फोन करून कानडीत बोलायची मला बी काही कळत नव्हतं. मी बी हो हो म्हणायचो. पण त्यांच्या भावना समजत होत्या. थांबायचं नाही लढायचं हे प्रत्येक जण सांगत होत. आणि म्हणून ह्या तालुक्यातली सुरुवात आज प्रचाराची मी केली. कारण ह्या गावाला परंपरा आहे आमच्या आजोबांपासून. ह्या महादेव मंदिरात प्रत्येक वेळेला. तुमच्यातले काही लोक आहेत तुमचे वडील आजोबा सुद्धा आमच्या वडिलांबरोबर आजोबांबरोबर या ठिकाणी नारळ वाढवायला श्रीफळ वाढवायला होते. आणि ह्या ठिकाणी परंपरा चालू ठेवली आमच्या वडिलांची आजोबांची आणि मी सुद्धा ठरवलं की ह्या ठिकाणून सुरुवात हा मनन भाऊंची सुद्धा प्रतीक दादांची की ह्या ठिकाणी सुरुवात करायची. आणि मला निश्चित विश्वास वाटतो की ह्या तालुक्यातून आता तुमचा आशीर्वाद महादेवाचा घेतला असल्यामुळे या तालुक्यातून जास्तीत जास्त मताधिक्य माझ्या उमेदवाराला मिळणार आहे. या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. आणि ह्या vasantdada ंनी ओळखला आणि म्हणून जास्तीत जास्त एम आय टँकची निर्मिती ह्या जत तालुक्यात झाली ही vasantdada ंच्या माध्यमातून पुन्हा कदम साहेबांच्या माध्यमातून. पंच्याऐंशी शहाऐंशी ला म्हैसाळ प्रकल्पाची जेव्हा योजना तयार झाली मंजूर झाली महाराष्ट्र शासनाने केली ती दादांनी केली त्यावेळेला सुरुवात झाली. मध्ये रखडली. जतपर्यंत पाणी येत नव्हतं. प्रतीक दादा पुन्हा मंत्री झाले त्यावेळी त्यांनी ए आय बी पी मधनं ही मान्यता मिळवली. ही केंद्र शासनाची योजना म्हणून आपण मंजूर करून घेतली. हजारो कोटीचा निधी या ठिकाणी दिला आणि प्रतीक दादा खासदार असताना दोन हजार तेरा चौदा साली जतच्या बिरणाच्या तलावात कृष्णेचं पाणी आलं. दहा वर्षापूर्वी. पुन्हा लाट आली.
आपल्या विरोधी लाट आली. आम्ही लोकांपर्यंत पोचायला कमी पडलो. मोदींच्या लाटेत नवीन खासदार निवडून आले. दहा वर्षात दिल्लीमधून एकही रुपयाचा निधी ह्या मशाल प्रकल्पासाठी ह्या खासदारांना आणायला जमलं नाही. प्रतीकदादांनी मंजूर केलेले पैसेच अजून यायला लागले त्यातनंच काम व्हायला लागलेत. फक्त खासदारांनी खर्च काय केला असेल तर नाळाचा खर्च केला नाळं फोडून घेतली. मीच आणलं मीच आणलं म्हणतात. परवा सांगलीत कुठल्या तरी टीव्ही चॅनलचा डिबेट चालू होता चर्चा चालू होती. त्यात खासदारांचे कार्यकर्ते म्हणत होते की आताच आम्ही जत तालुक्याला नऊशे नऊशे कोटीचे दोन प्रकल्प मंजूर केले. ह्या जत तालुक्याच्या दुष्काळी भागाला आम्ही कर्नाटकात जातो हा ठराव करावा लागला. विक्रम दादा आमदार असल्यामुळे विक्रम दादांनी त्या महाराष्ट्र शासनाशी भांडले आणि हा मोठा निधी ह्या ठिकाणी ह्या योजनेचा मंजूर करून घेतला. तुमची बबलेश्वर योजनेतनं पाणी आणायचा प्रयत्न करून घेतला. वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न विक्रम दादांनी केले. आता खासदार म्हणतो मीच केले. आता खासदारचं काम आहे दिल्लीत पैसे आणायचं. दिल्लीत पैसे आले असते आम्ही कौतुक केलं असतं. अहो तुम्ही दिल्लीत जात नाही लोकसभेत बसत नाही हिंदीमध्ये बोलता येत नाही इंग्रजीत प्रश्न मांडता येत नाही. कुणाला का खासदार व्हायचं हेच कळलं नाही. अहो मुद्दा मांडता येत नाही स्पष्ट लोकांपुढे बोलता येत नाही. दिल्लीत नेमकं का पाहिजे? नाही दिल्लीत जायला नको. मला खासदारकी पाहिजे म्हणजे मी गाडीत फिरीन. दोन बॉडीगार्ड सोबत घेईन. कुठे जमिनी मिळतात का बळकावून घेईन. कुठे खंडी गोळा करता येईल तर करेन. अहो कुणाला काय लागते? कुणाला का करायचं साधा ग्रामपंचायत सदस्य निवडताना आपण म्हणतो की तो निवडून दिल्यावर आपली कामं करणार आहे का? असा देऊया. आपल्याच गावात एखादा म्हणलं मला ग्रामपंचायत सदस्य पद पाहिजे का पाहिजे? नाही जरा पाहिजे. टाईटमध्ये कापडं घालायला. तर आपणही म्हणतो राहू दे तू टाईट कापडं घरी बसून घाल तू सदस्य होऊ नकोस. अहो खासदार व्हायला चाललंय. मी बैलगाडी शर्यत घेतली मला खासदार करा. आश्चर्य आहे की. काय चाललंय काय? आणि म्हणून ह्या तालुक्यात माझी अपेक्षा आहे की तुम्ही आमच्या घरावर खूप प्रेम केलंय आणि आमच्या घरांनी ह्या तालुक्यावर प्रचंड प्रेम केले तुमच्या सर्वांचा आदर केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीत मी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा करतो. हा नवीन चिन्ह आहे नवीन चिन्ह घेऊन लोकांपुढे आलो. आपल्याला हाताची सवय आहे मात्र मला हातावर उभारूच देत नाही. मी मागितलं तर माझ्याकडे हात लांबच पळतो.
congress पक्ष संपवायचं चाललंय. आपण जीवन ठेवायचं आहे. ही तुमची आमची जबाबदारी आहे. हा लिफाफा हा काँग्रेसच्या हातातला लिफाफा आहे. हा लिफाफा उघडला ह्या लिफाफा उघडला तर त्यातनं हात बाहेर येणार आहे. हे आपण जाणीव ठेवायचं. आणि हा लिफाफा दिल्लीला पाठवायचा आता अप्पू काका वगैरे बोललेत हा लिफाफा दिल्लीत पाठवायचा. घरोघरी पोचवा लागणार चिन्ह लोकांना सांगा लागणार. कसा अन्याय होतोय आपल्या congress पक्षावर सांगा लागणार कसा आपल्या जिल्ह्यावर अन्याय होतोय. आपली हा लढा हा congress पक्षाच्या अस्तित्वाचा आणि सांगली जिल्ह्याच्या अस्मितेचा लढा आहे हे लोकांना समजून सांगा लागणार. शेवटी पाच वर्षांनी निवडणूक आहे. कुठे आम्ही कमी पडलो तर दर पाच वर्षांनी तुमच्या पुढे येणार आहे आणि नुरा कुस्तीने येणार नाही. हा जर संधी सोडली आता जर आपण ह्या भाजपला पुन्हा निवडून येऊ दिलं तर जसं सुरत बिनविरोध झालं तर ह्याच्या पुढच्या सगळ्या निवडणुका बिनविरोध करून एक हाती सत्ता त्यांनीच चालवतील आणि एवढी माज आणि मस्ती त्यांच्यात येईल की जनतेला चिरडून टाकतील. हे वाईट राजकारण भाजपने या ठिकाणी आणलेलं आहे. अहो महागाई काय शेतकऱ्याची परिस्थिती काय पाणी नाही मालाला भाव नाही. अहो राग आहे मनात उलट मतदान करायचं म्हटलं तर विरोधात मतदान करायला उमेदवार उभं करू देत नाही. आता धडा शिकवायचा आहे की तुम्ही आम्हाला पर्याय उभा केला नाही तर आम्ही हा पर्याय उभा केला आहे जनतेतनं उभा केलेला आहे. आणि हा पर्याय निवडून घेऊन येणाऱ्या काळात congress पक्ष किती ताकदीचा पक्ष आहे हे आपण दाखवून द्यायचं आहे. विक्रम दादांचे हात बळकट करायचे हे बघा अधून मधून राजकारण आहे वर्ण दबाव आहे. एखादा काँग्रेसचा नेता विरोधी नुरा कुस्तीवाल्या पैलवानांच्या स्टेजवर दिसेल. पण परिस्थिती आता अशी आहे की आपल्याकडे येणारे लोक मनाने येतात दडपण असताना सुद्धा येतात. त्यांच्याकडे जाणाऱ्या प्रत्येक माणूस मनात लिफाफा ठेवतो आणि फक्त त्या स्टेजवर दंडुकशाही पोटी जातो आणि बसतो. हे दोन उमेदवार हे एकटेच आहेत. त्या दोघांचाही डिपॉझिट जप्त करू एवढी ताकद ह्या लिफाफ्याच्या माध्यमातून congress पक्षाच्या विचारांना आपण उभी करायची हेच मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आज पहिलं गाव एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे उपस्थित राहिला यामध्ये आपल्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. आणि आमच्या आजोबांवर आमच्या वडिलांवर आमच्या सगळ्या कुटुंबियांवर तुम्ही आजपर्यंत एवढं प्रेम दिलं तेच प्रेम माझ्याही सुद्धा पदरात आपण सगळ्यांनी घालावं द्यावं ही विनंती करून आपली सगळ्यांची रजा घेतो.